बघ आता
बरं, आता हे प्रेमाने मामाच्या शब्दाला जाऊ द्या म्हणून.
हा, फक्त शब्दाला मान आहे, फक्त शब्दाला मान आहे.
जाऊ द्या, राहू दे, राहू दे.
कसं?
फुकट आहे दादा, फक्त सोळा हजार रुपयांनी.
सोळा हजारने.
हो, हे आल्या फुकट,
किती घेतल्या?
नऊ बक नऊ बकऱ्या.
दिल्या फुकट असं
नऊ बकऱ्या.
कुठले काय आहे सांगा तिकडं.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आता.
दहा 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 दहा
दहा दहा दहा दिल्या भाऊ.
दहा बकऱ्या.
ऑनलाईन.
चालेल ना,
चालेल ना, ऑनलाईन चालेल ना.
बरं, कुठलं गाव तुमचं?
गाव बीड.
बीड. प्रॉपर बीड का?
नाही, आष्टी तालुका.
आष्टी तालुका. बरं, कशा घेतला आता या?
सोळा हजार.
बरं, अशा गाबणी किती आता?
दहा, सात.
सात गामना तीन जण आहेत. एक एक पिल्ल दिलं, चार पिल्ल दिले आपण.
तीन. एक चार पिल्ले, एक एक एक्स्ट्रा दिलं.
चार पिल्ल दिले, एक एक्स्ट्रा दिला बा. ते नाही म्हणत होते, मी म्हटलं जाऊ द्या, जाऊ द्या म्हटलं.
हे मामाच्या शब्दाला द्यावं लागलं. तू नाही पुरत एखादा एक पिल्ल या सोळा हजार कुठं भेटते, पण हे
चालेल.
एक पिल्ल म्हटलं जाऊ दे, प्रेमानं द्या.
दिल्या फक्त आज. नाराज नाही करायचं, गिराईक आलं दुरून.
मित्रांनो, सोळा हजार झाला सौदा. जनलेली बघा.
पाट्यात आणलं मांजरे.
कसरा तर टाकाल पाहता. हळू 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 हळू. हो, सोडा. हे गाभण आहे. हळू हळू तुम्ही ना. मित्रांनो, माप बघा.
आकाश दादा गाभण.
हो मित्रांनो, कस्टमर आलेले आहेत आता. हे बघा जोडा. हो, हे बघा, घ्यायसाठी आलेले आहेत लोक. हे बघा मित्रांनो, हे बघा गाभणी. हे बघा माप.
जाऊ घोडा. गाभण आहे.
हो, गाभण आहे.
पहिले होता देव देऊ द्या का
हो ना, हो ना. बोकड पण आहे मित्रांनो, बोकड बघा.
तेव्हा दुधाची आहे.
हे दुधाचे आहे.
तेव्हा ती गाभण आहे. ही बाई दुधाची पा पॉवरफुल.
हम्म.
ही बाई दुधाची. ही बाई बघा. पहिला आहे त्याची.
हो, हे बघा.
हो हो
इसको काय को छोड़ रहा?
दुधाची हो.
ए थोडा सड करा म्हणजे ना. गेट लगा.
बच्चे ना?
बच्चे बोट आहेत.
बच्चे मोठे आहेत का?
मोठ्याला बच्चा डायरेक्ट बाला का
गेट लाव दे, गेटला.
लावा गेटला.
बच्चे खोल दे येते पण.
या दादा जा दादा बोलणार बी नाही मी.
नाही नाही, तुम्ही हाय असलं तर येस म्हणा, विषय सोडा.
मी या दादा जाय दादा मी करणार नाही तुम्हाला बोलावणार नाही, मी बोलावणारच नाही.
दोघांना समजवतो आम्ही.
मी मी बोलून दिलं.
सांगितलं पण आमच्या परस्पर लावलं का नाही? पाचशे
मी लावले
अशी अशी ठेवा त्याची गल्ला, त्याच्या कारण गिरायक आहे, त्याचे त्याचे
शंभराने लावलं का?
मी काय म्हणतोय ऐका की हा काय लय लय बोला.
वाढू द्या बिचारा पाचशे.
मी काय म्हणतो, आता मी डायरेक्ट तुम्हाला चौदा हजार मध्ये तुम्ही त्यातून दोन हजार वाढल तर आम्ही काय बोललो का?
हात द्या फक्त, हात फक्त हात,
बोललो का काय तुम्हाला?
सोडा तुम्ही हात द्या.
फक्त हात द्या.
नाही वर एक
तुम्ही हात द्या हो.
नाही,
नाही नाही तुम्ही
नाही होत, नाही होत काहीच सतराने बी नाही होत ते, काही टेन्शन नको.
वर नाही, वर असलं तर हा
तू अरे बाबा बाबा
सोड सोड. त्यांना अरे त्यांना वाटतं की माल माल फुकट येतो, घ्यायला
माल
ऐकून घे.
नाही माल.
फुकट नाही, पैसे तर फुकट आहे तो इथं.
मग
तुम्ही हात ठेवा हो. बाबासाहेब ऐकून घे, ते चार
नाही होत, नाही होत.
नाही
घंटे थांबले बिचारे, विषय ऐकून घे.
हा थांबले ते त्यांच्याकरता या या आपण बी येतोय.
मग त्यांची किंमत कर, त्यांची किंमत कर.
अरे आपण घेतो पंधरा आणि सोळा आणि हा मा
हे बाय, अशी अशी ठेव, तू गल्ल करू. अबा, मी म्हणतो त्याला हे बोललो, त्याचे वा- वाढू दे बिचारे, शे- दोनशे वाढ दे, वाढले का हो? तर तुम्हाला वापस जाऊ द्या होतो. जा भाऊ, ते साडे सोळा बकऱ्या देऊन दे, जा.
नाही नाही नाही
जा.
बस नाही बाबासाहेब थाप मारा आता.
दे.
नाही मारा थाप मारा मारा थाप.
आता इमानदारी बकरा दे, दे बकऱ्या मोकळ्या मनात दे बाबासाहेब.
नाही मारा थाप मारा मन मोकळ्या ना.
आता दे दे बरोबर दे, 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 दे बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब दे,
नाही मारा थाप मारा मारा करा भाऊनी करा काय
अहो गाडीमधल्या पाचच बकऱ्या घेऊन आले ते एका बकऱ्या.
बाबासाहेब दे, बाबासाहेब दे.
बाबासाहेब मारा थाप मारा भाऊनी करा आमच्या आमच्या हाताची
आता इमानदारी
यांनी देतो,
भाऊनी
दे,
यांनी देत गिरी पंजाब
आमच्या हाताने बवणी करा मारा थाप.
दे,
नाही महाराज आहे.
हा बस मारा बस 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 बोल नका बस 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 बस.
दे बाबासाहेब, बाबासाहेब गाड
दिल्या
मोकळ्या
गाड बाबासाहेब
बकऱ्या मी
मनाने द्यायला लावू, पण तुम्ही मागा जरी मुद्दल झाले तरी द्यायला लावू.
दे, बाबासाहेब दे, दे.
दिल्या बकऱ्या दिल्या मी यावेळेस.
आता इमानदारी बकऱ्या देऊन टाक बाबासाहेब, दे, दे बाबासाहेब, फटक्यात दे, दे विषय खतम घ्या भाऊ.
अरे द्या हो मनमोकळ्या मनाने तुमच्यासाठी मी त्यांना थांबवलं का बर?
अहो तुम्ही माल निवड.
ए, बकरी बांध पहिले, बकरी बांध नको.
बकरी भाग सोडू नका बकरी भाग.
सोडा.
हा राहू दे ना, राहू दे ना, राहू दे ना.
हा ना झाले ना झाले ना पाच.
हा झालं ना, चला जाऊ द्या.
व्यवहार झाला ना आपला, घ्या ना तुम्ही, द्या त्याला देणं देऊन
काय विचार करते एवढा.
दादा बोवणी करायची आहे.
हा बस.
त्यांना खाऊ देते का थोडे?
आका दादा शूट मारा.
त्या बी उतरून द्या, एक घंटा लेट जा.
हो
त्या बी उतरून द्या, तुमच्या गाडीतले खाऊ द्या एक तास.
करू द्या बा असं म्हणतो थोडं करू.
नाही, त्यांना खाल्लेला आहे तर जातो, लय वेळ लागत.
हा, चला जाऊ दे. आणा गाडी आणा.
जाऊ द्या मानलेल्या.
जाऊ दे. तुम्ही बोलले का उद्या शेळींना त्यांचं नाही का उद्या
केम
ते दादा ते त्यांच्या मर्जीवर घेऊन चालले बरं.
जाऊ दे. हां
हा हा हा
आपण म्हणते त्यांना म्हणलं एक एक तास खाऊ द्या.
ते नाही. मित्रांनो चालू गाडी आलेली आहे, बुक्या शेळ्या आहे, आता हे लगेच भरून जातील. ठीक आहे, पाच शेळ्या दिल्या भाऊ.
या पुढे या दादा, पुढे या.
या पुढे या ना, पुढे या ना, या इकडे
नाव गाव सांगा तुमचं.
कसे?
कुठलं काय आहे?
या, घ्या ना भाऊ.
कुठलं गाव तुमचं?
बारामती.
बारामती. कशा घेतल्या शेळ्या?
शेळ्या घेतल्या सोळा हजारांनी.
साडे सोळा
साडे सोळा बोल.
साडे सोळा हा हा जे ते
हां मित्रांनो साडे सोळाने घेतलेल्या आहे शेळ्या. हे बघा हे.
फार लांबून आले आकाश भुते.
पहिल्या पहिल्याच नाही आकाश दादा.
गाडी
हो ना हो ना.
हे पहिल्या
पहिल्या पहिल्या
येईपर्यंत बर का,
पहिल्यामध्ये जे बा
हम्म, हे बघा,
गाडी येईपर्यंत थांबले.
हे बा
हे बघा पहिला तरी हे बघा बरोबर.
ही दुसऱ्या ते फक्त
हे दुसऱ्याचं.
गाडी येईपर्यंत थांबवलं त्यांना आम्ही. गाडी येऊ द्या बा, येऊन राहिली.
हो ना हो ना,
बाबासाहेबनी सांगितलं गाडी येईपर्यंत थांबवलं. हो
चालतं ठीक.
मुळा नका येऊ.
नाही दे नको त्याला मागत हे बा सोयरे सोयरे इकडे पा, दिले तर घ्या, नाही तर तुमचा विषय तुमच्या पैसे तुमचे तुमचा विषय तुमचे तुमची नोट घेऊन घ्या.
तुमचे सोळा नाही देत त्या. नाही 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 रे बारकू पुढं पुरते त्या. अरे ते पिलटे गाडी या कोणत्या मग
हा अरे हा ना, आला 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 बाबा, हा ना बाबासाहेब आलं लक्षात आलं आलं लक्षामध्ये आलं लक्ष नाही आप्पा आप्पा लक्षात आलं,
एक एक बस्ता द्यावा लागेल तीनच्या खाली.
हा बच्चा आहेच ना.
बच्चा आहे मान्य ना.
हा, एक एक बस्ता द्यावा लागेल तीनच्या खाली.
हा ना हा ना, आम्ही कुठे नाही म्हणालो. देवा असे असे ठेव तो काय का म्हणे.
तशी नाही की
ए दादा एक अर्ध आहे बा, एक अर्ध राहता नर मादी.
त्यांच्या.
नाही हो नाही हो नाही हो, उठा ना तुम्ही, शेळ्या
कोणते बार
बरं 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 ए, आप्पा बसू दे बसू दे,
उठा ना.
थांब थांब, ही शेळी बारकी, ही बारकी,
काय टेन्शन नको. या आजच ये महाराज, या आजच ये. या जर उद्या ऐकलं ना या दामाने मग मला सांगा. या
नाही एक अर्धी
बारकी
आजच आहे फक्त.
भाऊ अय
शेळी नाही हा तुमच्या कांडावर
हो
एक अर्धी नरमादी राहणारच आहे.
नाही.
नरमादी कानी तरी येणार नाही.
बाबासाहेब
त्या बकरीला काही खोटीनं बकऱ्या ह्या भारी.
हा बोला मग. कोणती क्या हो रे?
नाही
खेळामध्ये मजा नाही ना.
तीसच्या काय तुम्ही बत्तीसच्या आणि चौतीसच्या म्हणल्या तर नाही.
पण नाही, खेळामध्ये मजा नाही.
मी बोललो ना मी बोललो ना त्यांना बी द्यावा तो बी घ्यावा.
नाही नाही
तो दाखवून लपून नाही मागा पुढे मी
तू किती बी रावण्या करशील तर नाही
मा बाबासाहेब
मागा पुढे
द्या.
ताप मारे का?
व्यवहार बोलत नाही, मी मागा पुढे बोलतच नाही.
नाही हो, या गाब नाहीत ना. या या काड्या ऐकतील ना सतरा हजार काय या पाचच मागे ना त्या या या तीनच बांधायच नाही, त्या सात मागत होत्या.
त्यांना द्यावा नाही तर तुझी नोट मला काही, कारण त्याला बी नाही तो बी पाचशे तू पोटाला
आम्ही पाचशे वाले मारा, त्याच्यामुळे त्याच्यामुळे दिल्या त्या.
मी त्याचे मी तीच करतोय, मी तीच करतोय, मी तीच करतोय.
हे लोक देणार नाही कोणी बकऱ्या. नाही हो मामू, बत्तीस
दे बाबासाहेब दे मार थाप
नाही बत्तीस नाही होते मामा ती.
अरे द्यायच्या जे द्यायला जाणेल त्या काही घ्यायला नाही आणले.
दिला तर घे भाऊ, नाही तर मी तुला तुला माहिती आहे ना.
ही नोट तुमची तुमच्या जवळ
नेमन मागा फक्त.
हा हे बाय
माल तिच्या जवळ राहील.
सोड
मला पटत
तुझ्या
सोड बकऱ्या.
नाही, मला पटत नाही.
याच्यामध्ये बा तू आम्हाला देशील तू काय आम्हाला देणार नाही, मी तुला स्पष्ट सांगतो.
मी बोलतो ना, मोकळा बोलतो.
बरं बत्तीस नाही होते मग तीन किलो द्यायला.
हा ते दे पिल्ला दे तू.
पिल्लाची काय?
पिल्ला येणार ते
सहा किलो द्या.
नाही, सहा नाही येणार असं नाही.
माझ्या माझ्या घरात हे बाय एक गाडीवाले स्वतः आले, किती बच्चे दिया रे लवर वाला.
बोरावाल्या पैसे या, बोरावाल्या पैसे तुम्ही ते काय तिथं मला माहिती का, मी सगळं हे झालं, मला कसं समजलं, मी ते म्हणते ना सगळं हा, घर ना घर हे.
कन्नड खोटं बोलून काही उपयोग आहे का?
बोलून धंदाच नाही करणार,
खोटं बोलून काही उपयोग आहे
एक एकच आहे, एक
धंदाच नाही
का?
अरे तू नोट दे.
दादा.
अरे एक बी देत नाही काही लोक, बाकीचे देत नाही.
हा हा बरोबर त्याच्यापाशी गेल्यावर तरी फोन करा तुम्ही दादा, तरी चालेल बरं का.
नाही नाही, समजा देत नाही. हे आता
मारा
तू बी काय राजा माझ्या वास मला नाही असं एवढं तू माझ्या शब्दाला मान दिला ना.
हे बारीक पिल्टे भाऊ, तुला तीन पिल्टे देऊ राहिलो.
नाही नाही, तुम्ही सतरानी म्हणलं तर नाही होत.
सहा पिल्ले नाही येणार माऊली.
सहा पिल्ल घेतली सतरानी म्हणे होत नाही.
सहा पिल्लावर ते सतरा नाही बी देणार नाही ते.
पिल्लच किती सहा हजार पिल्ल वर.
पाच शेठ.
अहो दोन हजार पंचवीसशे रुपये पिल्ल इकडे. अरे नहीं होते मामू, मैं
हो
द्या द्या द्या.
तुमको पहले क्या बोला?
ह्या चल, कर लेंगे, चल जान तो कुछ नहीं.
ऐसा नहीं नहीं पुरते हो.
ठीक आहे ना, द्या.
दे रे.
आठ हजारांचे झाले.
इकडे या. तुमचे जाऊ द्या, तुमच्या घाट घाट काही करू नका. बोलू का?
नाही
नहीं नहीं, वो
नाही ये
शंभर कमी करा ना मग.
अंदर नहीं होते, अंदर नहीं होते.
क्या
मग अंदर शंभर कमी करा मग.
नहीं नहीं, आठ नहीं, साढ़े साढ़े आठ का नहीं होते,
अरे बाबा ये
हा
साढ़े नौ हजार बोल दिया मैंने.
नहीं, मैं बोलू क्या?
नहीं नहीं नहीं, बोलो ना बोलो ना.
सत्रह सौ मा- थाप मार देने का
नहीं नहीं नहीं,
सतराशे नको,
गलत नहीं बोल.
अरे मामू नहीं
सतराशे नको, सतराशे नको,
बाबा साहेब, बाबा साहेब नहीं, मैं क्या बोल रहा?
नहीं, आधे है तुमको तू, तू चला ये घ्या, चला बस.
हाँ सत्रह सौ नहीं मारा था
सतराशे नाही होणार, नाही होणार सतराशे.
काय घाबरू नका, देत नाही त्यांचे फक्त शब्द आहे.
नाही मी फक्त शंभर शंभर वर देईन त्याच्या.
बा माझा
नाही शंभर तुम्ही म्हणले शंभर कमी तरी नाही होत त्या. तुम्ही शाळेचे पैसे द्या, चला जाऊ द्या यार, सोड रे.
ती नोट ती बेनच नोट
तुम्ही हे फक्त मला माहिती कुठून द्यायचं का?
ए अय बाबासाहेब तोडू नको, अठरा जाऊ दे, तू गाडी करून दे त्याला आणि तू नाटक करू नको. नाही अठरा हजार बा त्याला तो त्याच्या कोणता माझ्या संग आला, मी त्याला आणतो नाही, मी त्याला तिथं लाजर जाऊ दिला असतं, मी त्याला लाजर
नाही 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 बाबासाहेब, गलत आहे ते, ते गलत आहे, ते गलत आहे, ते गलत आहे. मी सांगतोय सतरा व्यवहार कर.
सतरा नाही, मी आठ शंभर नाही
पैसे तुला घ्यायचे असेल गिरायचं घेऊन नाही
इकडे ये रे भाऊ, इकडे ये. मी मी बाबासाहेबाचं बी तोडून टाकलं, त्याला बी
हा, हा, जमणार नाही.
सहा दहा बारा हो, ते म्हणे सहा भरल्या, दहा बारा ना,
ऐकणार, त्याचं बी ऐकत नाही मी, त्याचं बी ऐकत नाही.
मी बर का
त्याचं एकोणावीस आणि अठरा सगळे खोटे, सगळे खोटे.
दहा बारा तुम्ही काय टेन्शन घेऊन आले?
एकोणावीस आणि अठरा मी सांगितलं तसे सतराच भावाच्या बकरे बांधले.
नाही, सतराशे नाही होणार, आठ शंभर नाही होत्या.
मामू ये असर के ऊपर बिकते हैं, ये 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 पकड़ो, ये कितने का पकड़ रहे?
मैं क्या बोल रहा है, एक कट्टे का
ये पंद्रह
नाही नाही मामा
आठ हजार है.
ये पंद्रह का बिकते हैं.
अय बाबासाहेब, तुला ऐकायची का?
ऐकायचं ऐकायचं
लय बार रातचं शेळ्या घेतल्या होत्या, रातचं आहे ना माहिती मंदिराच्या पाठीमाग.
ऐकायचं तुमच्या हो
हा ना,
हा ते सो- सोयीने घेतल्या.
फक्त सोयी ना घ्या. मलाही मारलं. मी काय आणलो, भाडं सुद्धा निघत नाही लोकांना.
नाही भाडं नाही, ही जर आठ शंभर नाही झाले
इधर ना
आठ शंभर असं नको करू.
नाही हो- होणार आहे. तुला मग ऐकावं लागणार एवढं.
हो. ए
I I दे.
पुढच्या बारीने मी तू ऐकत, मी एवढं ही बारी मग ऐक.
सव्वा आठ
ए अ बाबासाहेब
नाही नाही नाही,
चला जाऊ द्या, आठ दोनशे नाही बघा.
दे, आठ दे.
दोनशे नाही, शंभर.
दे रे. ए,
ते बागाला तर
बोलायचं नाही आता,
अरे वो क्या कीमत है क्या?
बाबासाहेब ठरले मी
बोलू नका.
ओ,
वो वो क्या कीमत है? मैं सत्रह का नहीं बोल रहा, मैं सत्रह का नहीं बोल
ते पैसे नाही मला तुम्हाला सांगतो, मी देतो माझा.
ए बाय, मला
रहा, तुम तोड़ रहे
चलो
नाही बोल बाय,
यार.
वो नहीं बोल रहे सत्रह के, वो भी नहीं बोल रहे.
मला सतरा ऐकून घे, ऐकून घे, तू शंभर वर
नाही नाही बाबासाहेब, ए बाबासाहेब, आठ शंभर नाही पाठी ना चुपचाप सांगा मला पैसे मारायचे तुला.
सत्रह नहीं होते. नहीं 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 द्यायचे.
मार
वो खारा आज खांदोस
तुम्हारे पास से भी जुना है तुम्हारा भी.
पाठी घेतल्या अजून
पाठी दिली आकाश दादा आठ हजार दोनशे रुपयांनी फक्त. साडेआठची आशा होती आपल्याला.
आठ हजार शंभर नाही घेतले ना.
आठ हजार शंभर.
आठ हजार दोनशे रुपयांनी पैसे घ्यायचे. या फक्त आकाश भाऊने सांगितले, आकाश भाऊने सांगितले दिले तुम्हाला. बाबा
घरी गेले का?
या दिल्या त्या बा तिकडं तिकडे गणशाळ्या ना दुधाच्या. काय रे
दहा शेळ्या आहे मित्रांनो. अं, किती आठ पाठी आहे, नऊ पाठी वाटतं, नऊ आहे, आठ आहे ना? हम्म, तीन आठ आठ आहे ना? आठ पाठी दहा शेळ्या घेतल्या. चालल्या मित्रांनो या गाडीमध्ये शेळ्या.
येतील पैसे
एम एच पंचेचाळीस आहे.
त्र्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद नव्वद एकसष्ट अठ्ठावीस अठ्ठावीस.
गाडी बोलव आता मी पटेल शे, मी पटेल आले.
हो, ते नाही ते नाही ना, त्याला काय बोललो मी, अठरा आणि सतरा येत नाही, साडे सोळा बघ तुम्ही बी घ्या आणि त्याने
थाप मार, तू थाप मार, तू मार थाप मार, मार थाप,
या फक्त तुमना
बी देवा.
मार
करतायत त्या.
मार ताप मार मार बकरे.
तू थाप मार,
नाचू नको रे, नाचू नको रे. हा या बांडीचा लेणार पैसा. हा या तुनाकडून
मार थाप, मार थाप रे, दोन्ही वर मार, सारखी मार थाप रे. या तुम्ही याला युट्यूबला घेऊ दे.
मित्रांनो साडे सोळाने
सव्वा सोळा मारा.
ये पाचशे काल देतोय, पाचशे काल देतोय.
दादा ऐका हो,
पैसे जमा.
भाऊ भाऊ मी काय म्हणतो, फक्त या ठिकाणी ना फक्त शब्दाला किंमत राहते आपल्या, फक्त शब्दाला किंमत राहते.
अरे अठरा नेम देत नाही आपण.
या व्यक्ती या व्यक्तीचा फक्त आपल्या शब्दाला किंमत राहते.
किती पैसे लावले बच्चे? किती लावले?
बच्चे आठ पाठवणार
बच्चे आठ,
आठ. आठ कसे लावले?
नाही, येईन ना घरी ना, इन इन ना एक दोन बच्चे ना, दोन बच्चे
इल्ला इल्ला चार,
बच्चे दोन
ना, सिंगल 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 बच्चे तीन आहे का?
तीन तीन बच्चे, तीन नाही तीन, दोन दे. हा तीन बच्चे.
एकीला दोन, एकीला एक,
एक किलो दोन, एक किलो एक आहे. तुम्ही आठ बच्चे कसे राहिले?
हिला हिला दोन आहे.
नाही तुम्ही मोठे भाऊ आहे. नाही मिळाले तुमच्यापेक्षा.
मी मी नाही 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 नाही
सोळा सोळा सोळा.
हो ना, भाऊ भाऊची वांगा झाला झाला.
बस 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 अडीचशे मान ठेवा.
आणि आता
द्या जाऊ दे. काय पाचशे बी किंमत नाही.
दहा नाही तो दहा फक्त जमानली किंमत आहे.
हो झालं झालं थांबा.
पुढच्या
सव्वा सोळा.
सव्वा सोळा हजार नाही आकाश दादा.
खाली तीन बच्चे का?
दोन पिल्ले, दोन पिल्ले,
दोन पिल्लं आहे का?
दोन
दोघांना एक एक किल्ले.
दोघांना एक एक आहे.
हे भांडणारे माणसं आहेत आकाश दादा. हे आपल्या त्या लाल लाल कलर वाले शेळ्या आणले ना का आपण?
हा
हे ते गिरे- ए, काका आले इकडे या.
हा मी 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 मी
हे मी काय म्हणताय, इकडे बघा इकडे.
या हो.
हे आपल्या लाल लाल बकऱ्या आणले का आपण वंड्या, ते घेणारे माणसं आहे आपण.
वंड्या ये का?
एका शब्दावर त्यांनी बकऱ्या घेतल्या, फुकट देऊन टाकल्या, फुकट गेल्या त्या, फुकट विकल्या त्या.
थांबा. हां थांबा थांब थांब.
हो, सोळा हजार आणि त्यांना त्या
कुठलं गाव तुमचं?
पुरा बाणाचा
भुसावळ तालुका.
भुसावळ तालुका.
भुसावळ तालुका. हे गिराईक आपल्या जवळ दुसऱ्यांदा आलाय आकाश दादा.
बरं
ते तेव्हा मी पाच बकऱ्या घेऊन गेले आपल्याजवळ.
बरं बरं.
आता पण त्यांना आता दोनचा सवय आला, अजून पाच शेळ्या काढल्या त्यांनी. बघू आता ते किती घेताय काय घेताय.
अजून पाच काढ. चालतं ठीक आहे.
हो, हे दोनचा व्यवहार झाला.
दोनशे आठ झाला.
अजून पाच सात सात आठ घेऊन राहिले ते अजून. दोन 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 दोन.
बांधे कोणा का बांधा
बाबा आबा भाऊ
चला
त्याच दहामध्ये बांधा
चल बांध
टाका गाडीत.
अरे उसको मुलाकात मत
मित्रांनो, त्याच दामात हिला एक बच्च.
अरे
अरे
जान दो, खान दो उनको भी, खुश रहेंगे.
बांध वर दाब नाही. चला आता कुणाला काढायचं कुणाला काढायचं काढा.
साडे सोळा वय पुढे.
दुसरी बाई ना
बर.
दोन शेळ्या आहेत बाबा बाबा इतक्या शेळ्या आहेत अजून बापरे.
हा, काढा रे काढा रे काढा रे.
या बस
काहीच गेलं नाही.
सव्वा सोळा तेच लाईन धरली ना बेटा.
नाही ते.
मित्रांनो, यांनी भरल्या गाडीत बकऱ्या.
पुरी डायरेक्ट पाच मध्ये
भुसावळ चालले आता. मित्रांनो, शेळ्यांसोबत जे बच्चे आलेले आहेत, बच्चे क्वालिटीचे बच्चे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळे चारा खाणारे बच्चे आहेत. आणि हे बघा, हे बघा इकडे सगळे बच्चे चारा खाणारे आहेत. हे बघा मित्रांनो,
इकडे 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 इकडे
एकदम कलर मध्ये एक नंबर पाट आहे. पाट आहे का बोकड आहे बघू, तसं पाट दिसते. हे बघा, ही पण बघा, हे बोकड आहे, ती पाट आहे.
ती पाटी
हा, त्याच्यानंतर हे बघा इकडे, हा सगळे चारा खाणार बच्चे मित्रांनो एकदम. घ्या थोडं बाहेर काढा बरं बच्चे इकडे, मग बाहेर उचल्या मित्रांनो. ही बघा, ही पण पाट आहे, एक नंबर पाट आहे लाल. किती बच्चे आपल्याकडे आता हे?
एकोणीस बच्चे आकार जाते, यात पाल्या खाणारे सतरा बच्चे,
एकोणच बच्चेपैकी पाला खाणारे सतरा बच्चे.
पंधरा सतरा बच्चे.
काढा साईडला काढ त्यांना, वडा इकडे वडा, एक एक बघू त्यांना. त्या शेळ्यांसोबत अजून दुसरे बच्चे पाहिले मी, हेच होते का ते शेळींसोबत होते?
ये ना दुसरे
हे नाही आपल्या येत आहेत, पाय पाय येत आहेत ते दुसरे आहे का?
हा ते दुसरे आपल्या शेळीवाल्यांचे बकरे ते.
अच्छा, आपल्या यांचे बच्चे का ते? मित्रांनो बघा बच्चे केवढे भारी, एक नंबर बच्चे. हे बघा सगळे एकदम टनाटन बच्चे मित्रांनो. ही जोड लय भारी, पाट बोकड कलर मध्ये मित्रांनो, एक नंबर वस्तू. त्याच्यानंतर अजून तिकडे कलर मध्ये अशा. हे बघा ही पाट, ही पाट पण एक नंबर आहे. दोघी पाठ आहेत, हा बोकड आहे, वस्तू एक नंबर आहे.
हे बघा मित्रांनो बच्चे, हे पण बच्चे विक्री आहेत. जर असे बच्चे तुम्हाला लागत असेल तर बाबा भाऊचा नंबर दिलेला आहे मी, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला असे बच्चे ते अवेलेबल करून देतील, उपलब्ध करून देतील.
हो, एकदम भारी पिल्ल आहे आकाश दादा.
हो सगळे एकदम मित्रांनो सगळे.
त्याच्यामध्ये जवळपास पाच सात बोकडे आणि पाच सात पाटी.
बरोबर बरोबर.
हो
हे बघा सगळे चारा खाणार आहे मित्रांनो, टनाटन बच्चे, काही टेन्शन नाही.
हो, दुधाची गरज नाही ना आकाश दादा.
नाही ना, फक्त चारा जगतील ते आता.
नाही नाही. हो, चाऱ्यावर बिंदास.
एक नंबर ही पाटले आवडते मला.
तो तिकडचा बोकडला, हा बी बोकडे, ती एक पाटी लागला.
तो तिकडचा बोकड आहे आणि एक पाट आहे लालमध्ये. हा ही चॉकलेटमध्ये बोकड आहे ना, एक नंबर आहे.
हा बी बोकडे, तो बोकडे, तो तिकडचा बोकडे, तो पुढे बोकडे, तिघे चारे बोकडे, ही बोकडे.
हां
चालला.
चालेल ठीक आहे. किती आता आपले टोटल?
हे पंधरा सतरा आहेत.
पंधरा सतरा आहे का? ठीक.
तीस आले ते कवळे बकरीन घाललेले ना आपण.
बाकी आता किती बच्चे दिले आपण?
आपण त्या दोन एक एक पिल्ल लावून शेळ्या दिल्या आपण सहा शेळ्या, आणि दोन पिल्ल होते कवळे विकले ते आपण सहा साडे साडेसहा हजाराला.
एक एप्रिल सहा. बरं, किती बच्चे दिले असं म्हणतो?
म्हणजे दहा आठ बच्चे गेले असतात ना, आठ नऊ
आठ बच्चे गेले का? बरं.
कवळे होते ते सगळे मोठे पिल्ले इथे.
हो ना हो ना, सगळे मोठे पिल्ले ते असे दिले तिकडचे अशी.
हे असे पिल्ले गेले. हे बुकते राहून दाबावून गेलं गाडीमध्ये पिल्ले, या मोठ्या पिल्लांमुळे दाबले गेले ते.
हा ना, मोठ्या पिल्ल्यामुळे दाबलं गेलं ते. मित्रांनो आता दावण बांधलेली आहे, दुधाची दावण आहे आता सगळी.
हा काय दादा दुधाची दावणी.
बरं हे बघा मित्रांनो दुधाची दावण बांधलेली आहे.
हो, या इंच पूर्ण बच्चे पिले ना काय दादा, हे मोठे बच्चे ना इंचवाले.
हा हा ते मोठे बच्चे का?
हो हो, हिला तीन बच्चे, हिला दोन बच्चे होते.
हिला दोन बच्चे.
हो, मोठ्या बच्चांना.
बरं
ही बा पहिलं त्याची पाठ.
बरं हो.
ही मोठी म्हैस,
हम्म
ही पा नरम एकदम.
हे बघा. हो हो हे बघा मित्रांनो, या सगळ्या दुधाच्या बांधलेल्या जनलेल्या बांधलेल्या आहेत. बरं हो हो पहिल्या त्याची ही पहिल्या त्याची.
ही पहिल्या त्याची आकाश, ही पहिल्या तुझी
बरं तर किती आज आपण किती विकल्या अगोदर ते सांगा.
पंधरा आहे आकाश दादा. विकले पुरे तीस, मग तीसचं माग विकलं आकाश दादा, पाठी धरून तीस.
तीच पाठी धरून का तीस विकल्या.
हो, जनलेले इकल्या बावीस आणि पाठी विकल्या आठ.
त्याच्यात दणलेल्या किती विकल्या? आठ पाठी विकल्या.
काही गाब ना काही जनलेले अशा म्हणजे बावीस बावीस बकरे ते.
अशा बावीस विकल्या आपण टोटल. बरं कुठून कुठून होतं आज गिराईक आपल्याकडे?
हा ते काही भुसाळवाले होते आणि ते बारामतीवाले एक आणि एक बीडवाले एक, तीन कस्टमर.
हां बारामतीवाले होते, बीडवाले एक, असे तीन कस्टमर होते. बरं आता ह्या ज्या उरल्यात यांना काय भावाना काय भाव लागला यांचा आता द्या द्यायच्या किमती लोकांनीच.
या डायरेक्ट द्यायचे एकच, काही सांगायचं काम नाही.
हां, तेरा हजार आहे पुऱ्या.
या तेरा हजार देऊन टाकू. हो, या पुऱ्या आपण. हो, पंधरा पंधराच्या पंधरा तेरा हजार.
पण जर समजा कोणी पाचवाला आला, दहाला आलं, मग कसं करायचं?
मग आता ते पाच वाले दहा वाले ते त्यांचं त्यांच्या रेंजनी बाहेर. आता या आपण एकच रेंज एकच भाव. आता पंधरा हजार वाली बी आपण तेरा हजार मध्ये सांगतोय, सोळा वाली बी सांगतोय.
बर हो बर हो.
आता या बकऱ्या हलक्या थोडी पाठी फक्त एवढे तुम्हाला दिसतंय.
तर मित्रांनो आता हो तुम्हाला मी सगळ्या शेळ्या टोटल तेराचं माप बांधलेलं, जर कोणी घेतलं तेराचं माप तेरा प्रमाणे, तेराचं माप तेरा प्रमाणे.
हा, बकऱ्या सगळ्या चांगल्या आहे, बकरींना काही पाहायचं नाही. फायनल तेरा हजार आले एक रुपया तेराचं माप तेरा प्रमाणे, म्हणूनच आकडा दिला तो तेराचा.
ठीक आहे मित्रांनो, हे डा बरं
तेरा बकऱ्या निघल्या तेरा हजारांनी देऊन टाकू.
तेरा हजाराने मित्रांनो तुम्हाला शेळ्या भेटणार आहेत. खाट्या हा, बिना बच्चाच्या.
याच्यात याच्यात हे बाई एक नंबर शेळी अजून, एक नंबर शेळी अजून चौदावी.
बच्चे वगैरे नाही का यांना? बच्चा नाही यांना
हे बाई इथे बच्चे पिले, बच्चे नाही काटे आहे.
म्हणतो, बच्चे नाही ना यांना? खाट्या हा.
हो काटे आहे.
हे बच्चे वेगळे गिरेक मागताय.
हो
इबी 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 हिला पावर होती उतरताना, हिला बच्चे पिले तेव्हा ते बच्चे तिथलं तेव्हा ते बच्चे बा केवढे.
हो हो बच्चे पाजले. एवढं मोठं बस, एवढं मोठं बस तिचा. बरं मित्रांनो, याला खूप मोठं बच्चा येईल.
हो
बच्चांचा विषय नाही, फक्त खाट्या शेळ्यांचा विषय आहे.
हो,
तेरा हजार प्रमाणे सांगताय. बाकी समोर या, अजून समोर आल्यावर बघा.
समोर आल्यानंतर किचकिचचं काम नाही म्हणून तेरा हजार आहे, नाही तर लोकांसारखं सांगून द्यायचं आणि मग इथं आल्यानंतर पस्तावा कर त्याला मजा नाही.
बरं हां बरं
हो, या पाठी पाहून एकदम सुपर आहे. दुसऱ्यात तिसऱ्यात पहिल्यात शिंगडी दाखवून द्या बकरींची क्वालिटी पा.
हो हो. हे बघा मित्रांनो, चेहरापट्टी, शिंगडी, क्वालिटी हे बघा,
हो एक नंबर. हो
हे बघा टोटल शेळ्या बघून घ्या मित्रांनो. या शेळ्या तेरा हजार प्रमाणे इथं आल्यावर सौदा करायचं कामच नाही. पटल्या तर तेरा हजार रुपये द्यायचे आणि तेरा शेळ्या चौदा शेळ्या उचलायच्या ज्या आहेत त्या.
हो, पंधरा शेळ्या टप निघतील.
पंधरा शेळ्या अजून याच्यात आहे ना.
आहेत आहेत ते आहेत.
अजून याच्यात एक शेळी निघणार नाही का मग?
हो
ते बच्चे बच्चे बिलेले
इथं आहेच तुमच्या समोरच आहे, एक शेळी
बरोबर
बच्चे मोकळे फिरताय.
निघणार नाही.
बरोबर बरोबर. ही गाभण आहे वाटतं,
शेळ्या आहेत शेळ्या. हा ही एक ही
ही गाव नाही, ही गाव.
ही गाभण आहे, ही तिकडची गाभ.
गाभण आहे. बांधून त्या बी बांधून आपण पाच सात आहे राहिले अजून बांधून थोडा थोडा थांबा, थोडा बरोबर
बरोबर हाय, पाच सात गाभणे दाखवा, दाखवा, सोडून सोडून दाखवा. तसं तिकडं तिकडं आकला, तिकडं आकला, जाऊ दे, इकडे चालल्या त्या.
इकडे जातील आकाश दादा.
हो चालतं, ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या. हिला बच्चा बघा केवढा भारी.
आपण गरीब व्यापारी आकाश दादा, माल दाखवायचं काम गिरायकाचं पायाचं काम आहे.
हो हो
गिराय गरीबाचे वाले आपण इथं बसेल, काय टेन्शन घेतो तिथं आहे.
हो हो
दहा वर्षात झाला आहे, घेणारा पाहिजे फक्त बस. पण फुकट आहे आज, फुकट आलाय, फुकट काय नफ्याचा माल इकून गेला समजा.
हा फुकट आहे. बरोबर.
जर बांध बकरा बांध.
हे बघा मित्रांनो, या शेळ्या गाब नाही, थोड्या कच्च्या आहेत, पण क्वालिटी एक नंबर आहे.
नाही तोलावरच आहे, ही तोलावरच आहे.
ही एक दोन इकडच्या म्हटल्या जातं म्हणतो.
ही कच्ची, ही पण कच्ची थोडी, ही पण कच्ची.
हां कच्च्या आहे, पण जे लेट आहे, पण क्वालिटी हां क्वालिटी भारी.
पक्के काम नाही, थेट थेट आहे.
अरे अरे पाडतील पाडतील मंडप पाडतील त्या, मंडप पाडतील. <laughs>
एक एक सोडून ना भाऊ मोठा क्वालिटी दाव फक्त काही खाल्लं.
मी इकडे घ्या, सोडून दाखवा, फक्त माप दाखवा, कारण खाली काय पाण्यासारखं आहे आणि कच्च्या त्या. बरोबर. मित्रांनो कच्च्या जरी म्हटलं तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार खाली म्हणून जरी घेतल्या तरी चालेल.
वीस हजार वाले जी ऐशी तशी पाठ पा वर मापा.
हो मित्रांनो, खाली म्हणून जरी घेतल्या चालेल. काय नंतर उगाच आता ते लागले असेल नाही लागले असेल तो विषय वेगळा आहे.
हे बाई किती जाड शेळ्या.
हां, पण शेळ्याला जाड आहेत, डबल अड्डीचं माप आहे खरंच. बघा हे पण बघा मित्रांनो, हे बघा माप कसं काय एकदम एक नंबर है ना.
बघा हे बाप बघा दादा
ही पाठ
हे पहा काय दादा,
हो, ही पक्की एकदम येईल ती.
ही पक्की
हो बरोबर.
हे पहा
यांच यांच्या काय किमती करशाल तुम्ही आता दाखवल्या किती बांधल्या त्या टोटल? सात आठ बांधल्या का?
सात आठ होत्या.
हां,
जसं गिराईक समोर आलं तसं पंधरा हजाराच्या पुढं.
समोर आल्यावर पंधरा.
आता हे आता नाही पुरणार ना आपल्याला द्यायला, हे आपल्याला घ्यायला नाही पंधरा नाही सोळा नाही.
हां बरोबर. पण बाकी हलक्या बाऱ्या किंवा कच्च्या आहेत म्हणून देऊन देशाल.
हो या पूर्ण घेतल्या ना सोळा हजार पण देऊन टाकू.
हां, सोळा प्रमाण.
सोळा हजारचा आकडा फुटेल आज आपला गाब ना सोळा हजार देऊन टाकू.
बरोबर. गाबणं सोळा हजार.
सात सात आठ येते, सात आठ त्याला
चालतं ठीक. मित्रांनो गाबणं आहेत, त्याच्यानंतर बच्चे आहेत, दुधाचे आहेत.
बोकडे आण रे.
काही तुम्ही खाली म्हणून जरी घेतलं तर चालतील बाकी.
अजून त्याच्यामध्ये थोड्या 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 हलक्या रेंजच्या शेळ्या, थोड्या आपण दूध कमी आल्या शेळ्या बांधल्या नाही.
हां, बांधल्यानीच.
हे बा आता ही शेळी आली, हिला दूध कमी आहे बा, आली बा.
हां हां.
हा, हे बा हे दुधाला सारखे.
हिचं दूध कमी म्हणजे मला असं वाटतं हिला जणून बरेच दिवस झाले असतील म्हणून दूध कमी दिला.
हा तो तो विषय तो विषय म्हणून तिकडची ती बुच्ची पाडा पण बांधल्या नाही.
हां, कारण की तुम्ही बच्चे जर काही एवढे मोठे मोठे बच्चे आणले तर बघा, हा हे बच्चा दो तुमचं दोन महिन्याचा बच्चा आहे.
हा एवढे एवढे जर पिल्ल आहे तर मग आता काय काय करणार शेळ्या असं.
बरोबर. मित्रांनो बघा बच्चे असे बच्चे आहेत,
मग आता हे जवळपास पाच चार चार तीन साडेतीन चार महिन्याचं पिल्लू आहे.
तीन साडेतीन महिन्याचे बच्चे.
मग पाच हजाराच्या पुढचंच पिल्ल आहे त्या.
बरोबर. हो ना हो ना.
हा भाऊ राजा
हां, हे आणलाय. दाताला बघू दा किती,
एकदम एक नंबर. दोनच दात आहे हो.
दोन दात करतो मित्रांनो बघा.
तुम्ही बिगर पायाचा चार दात सांगितलं दादा, पण व्हिडिओत हा दोनच दात.
हो हो, व्हिडिओमध्ये पाहिलं तर म्हटलं चार दात असावा, पण तो दोन दात आहे.
त्या त्या जंगलाचा आणि या जंगलाचा फरक आहे का दादा. इथं लोक आहे ना क्वालिटी ठेवतात.
हो हो
हे क्वालिटी बघा, शिंगड शिंगडे पारंबी.
हो हो,
हो एक नंबर.
ठीक ठीक. याचं समोरच बोलशाल. हां,
एकवीस हजार रुपये फायनल आम्ही एकवीस हजार एकवीस द्यायचे किती पंचवीस हजार सांगून काय पंचवीस हजार आणि एकवीस हजार सांगून काय उपयोग नाही.
एकवीस फायनल, एकवीस द्यायचं घेऊन जायचा. ठीक, बरोबर.
एकदम आणि एकदम करंट फास्ट आहे.
करंट आहे. हा ना, सकाळपासून त्याला पाहतोय ना मी, त्याचं चालू आहे त्याचं.
हो हा नाद नाही करायचा बच्च्याचा. मग ते येतात मग ते खाली मान घालतात त्याला म्हणजे पहा बच्च पहा सुपर एकदम क्वालिटी.
हो ना हो ना हो ना. तर ठीक, किती राहिले आपल्याकडे आता या
आता या पंचेचाळीस आहे का दादा, चाळीस पंचेचाळीस आहेत बोकड धरून.
टोटल? पंचेचाळीस का? बरं. हो
म्हणजे आपलं माप आलं होतं पूर्ण सत्तर एकाहत्तरच, त्याच्यात आपण तीस विकल्या समजा, चाळीस चाळीस एक बकऱ्या शिल्लक येतात.
हां, तीस वीस चाळीस एक बघा शिल्लक आहे का?
हो हे बा पिल्ल बा केवढं पेत आहे पा केळीला.
चालतं ठीक आहे. हो ना हो ना. मित्रांनो बघा आता एवढं मोठं बच्चं आहे. हा.
त्याच्यामुळे त्यांना थेंबर दूध आला नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हो, आता ते पेतच राहील तर काय पेणार त्यांना असं.
हो ना हो ना. आता बच्चे एवढे मोठे मोठे झाले, दोन दोन अडीच महिन्याचे बच्चे झाले ते.
हा असं.
ठीक आहे, चालतंय. मित्रांनो, ही ऑफर फक्त या गाडीपुरता आहे, पुढच्या गाडीला वेगळी ऑफर
हो, फक्त या गाडी पुरता. जसा वेगळा माल आकाशाचा मालच राहिला आणि तिथं ते काय करणार आहे आता? हे- या रेंजने तर आपण शेळ्या विकलेल्या पण नाही. तेरा हजारांनी ऑफर देऊन टाकले आपण.
नाही ना. बरोबर.
हो, तेरा हजारांनी आपल्याला घ्यायला नाही, पण आता ज्या विकलाय वरून माल, हा माल सेल करून उद्या लगेच गाडीला बसतोय म्हणून हा विषय.
बरं, चालतं, ठीक आहे.
हो.